अर्धा रस्ता डांबराचा, अर्धा रस्ता खड्यांचा. खड्ड्यातून मार्ग काढताना नागरिकांची कसरत. अमृत योजनेच्या जलवाहिनीमुळे खड्ड्यांचे साम्राज्य. महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अमृत योजनेच्या पाईपलाईन टाकण्याचे काम सर्वत्र सुरू असून उज्ज्वल नगरमध्ये सुद्धा अमृत पाणी पुरवठा योजनेअंतर्गत एक महिन्यांपूर्वी पाईपलाईन टाकण्यात आली. उज्ज्वल नगरमध्ये अमृत योजनेची पाईपलाईन टाकताना केलेल्या खड्ड्यांचा मुरूम टाकून व्यवस्थित भरणा केला नसल्यामुळे उज्ज्वल नगरमध्ये खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण झाले आहे. अर्धा रस्ता डांबरीकरण आणि अर्धा रस्ता खड्ड्यांनी व्यापलेला आहे. या खड्ड्यातून मार्ग काढताना नागरिकांना कसरत करावी लागते. नगर परिषदेने किंवा जीवन प्राधिकरणाने याकडे त्वरित लक्ष घालून रस्ता दुरुस्त करून देण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे. पावसाळ्यापूर्वी रस्ता दुरुस्त न केल्यास मोठे आंदोलन करण्यात येईल, असे सामाजिक कार्यकर्ते पवन थोटे यांनी आणि उज्ज्वल नगर वासियांनी एका निवेदनातून सांगितले आहे.